SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सिडको परिसरात 7 ते 8 युवकांच्या टोळक्याचा तरुणावर चॉपरने व कोयत्याने हल्ला. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक या ठिकाणी असलेल्या एका शाळेसमोर 6 ते 7 युवकांच्या टोळक्याने एका तरुणावर चॉपर व कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेने परिसरातील नागरिक भयभीत झाले असून पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहे. यावेळी 2 युवकांना अटक केली असून याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. याबाबत अधिक माहिती स्थानिक रहिवाशांनी बोलताना दिली.
माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन का झोपले होते का? माझं फक्त इतकं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या मुलांना आम्ही जेव्हा आम्हाला आमच्या मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले. त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो. जेव्हा एखाद्या मुलाला कोयत्याने जेव्हा वार झाला त्याच्यामध्ये आमचा मुलगा या किंवा मुलगी कोणा पण इथे तिच्यामध्ये हादरून गेले तर आम्ही काय करायचं? प्रशासनाला जबाब ठेवायचं का शाळेला ठेवायचं की इथे पब्लिकला ठेवायचं, काय ठेवायचं? आम्हाला फक्त इतकं सांगा. माझं फक्त आमचं सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या बाळ आमच्या सोबत सिक्युरिटीसाठी आणि आमच्यासोबतच राहायला.
बरं, ज्याच्यावरती वार झाले ते किती जण होते? मारणार किती जण होते?
6-7 जण होते ते.
6-7 जण होते.
बरं, काय होतं त्यांच्या हातामध्ये, काय होतं?
त्यांच्या हातात चॉपर होता, एकाच्या हातात कोयता होता आणि छोट्या छोट्या हातात ते लाकडे, कुऱ्हाड हे सगळं होतं त्यांच्या हातात.
कोयता होता.
आता पण गेले ना ते एवढ्या तिथून.
आणि जेव्हा
ते पळून गेले आता.
जेव्हा शाळा सुटायची वेळ होती त्यावेळेसच हे सगळं घडलेलं आहे.
हा, इतक्यात गेले ना समोरून.
आणि सर्व आहे ना अल्पवयीन मुलं आहे, असे नाही का मोठे आहे.
हा, मोठे.
नाशिकमध्ये असाही पोलिसांचा धाक राहिलाच नाहीये या गुंड
सर्व 8 आतले.
आणि प्रशासन काय करतो, फक्त 2 दिवस आम्हाला सिक्युरिटी देणार, फक्त 2 दिवस.
मुलांना आता. बस बस,
2 दिवस झालेच ऍज it is तिथं जसे होते तसेच राहतात.
हा, ते मोठे होते.
तसेच राहतात.
त्यांच्या आता गाडीमध्ये हत्यार.
काय आमची फक्त प्रशासनाला एकच निवेदन आहे, जर 2 दिवसामध्ये आम्हाला इथं पोलीस सिक्युरिटी प्लस अवजड वाहनांना इथं प्रवेश नकोच पाहिजे आम्हाला. जर हे सगळं आम्हाला नाही भेटलं तर आमच्या पूर्ण शाळेचे पॅरेंट्स आपल्या इथं धोरण करू आणि सगळ्यांना निका मोर्चाच्या खाली देऊ, रस्ता बंद करू.
रस्ता बंद करू म्हणा आम्ही.
कारण की आमचा निका आजचे प्रश्न नाही, किती 6-7 वर्षापासून आम्ही हे धोरण चाललो आलोय.
दिल्याशिवाय
हा,
आरोपीची धिंड काढायला पाहिजे इथं धिंड.
आणि ज्यांना पकडलं त्यांची धिंड काढलीच पाहिजे.
काढलीच पाहिजे, कारण की
पूर्ण एरियात काढली पाहिजे.
पेपरमध्ये छापा, धिंड काढलेली पेपरमध्ये पण येऊ द्या म्हणा.
परत ते तोंड नाही दाखवणार इथं.
सरांना भेटलेले चाकू होता तो सरांना आम्ही दाखवलेला आहे आणि त्यांना आम्ही मुद्दामून अडवून ठेवलं होतं आणि बाकीचे आहे ते पळून गेले. आणि हे चांगलं नाही. आता आता इथं लहान लहान पोरं एवढे, आम्ही शाळा एवढी चांगली इथं मार्केट आहे, शाळा आहे, हे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे.
लहान मुलं लेडीज येता जाता, मुली येता जाता, काय करायचं मुलींनी लेडीजनी सांगा. म्हणजे तुम्ही जर इथं संरक्षण देत नाही आणि तुम्ही तर म्हणता की मुली जगवान मुली जगवान, आता इथं तरी याची गुंड
कमीत कमी शाळा सोडताना किंवा भरताना आहे ना इथं दोन पोलीस पाहिजे, ही विनंती आम्हाला प्रशासनाकडे विनंती आहे.
लहान मुलं आहे.
दोन पोलीस, दोन, एक जेंट्स आणि एक लेडीज हे तरी पाहिजे.
पोलीस प्रशासनाने नाशिक शहरात कठोरात कठोर पावले उचलावीत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी दीक्षांत मगर.